कोंडाईबारी घाटात ब्रेक फेल, तांदूळ भरलेला ट्रक कंटेनरला धडकून पलटी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात आज बुधवारी संध्याकाळच्या सुमारास ब्रेक फेल झाल्याने एक अपघात घडला. तांदूळ भरलेला एक ट्रक क्रमांक जी जे शून्य दोन व्ही व्ही चौऱ्याण्णव वीस पुढे चालणाऱ्या कंटेनरला जोरदार धडकून पलटी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. छत्तीसगड येथून तांदूळ घेऊन गुजरातच्या दिशेने निघालेला ट्रक क्रमांक जी जे शून्य दोन व्ही व्ही चौऱ्याण्णव वीस कोंडाईबारी घाटातून खाली उतरत असताना अचानक त्याचे ब्रेक फेल झालेत. ब्रेक निकामी झाल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि भरधाव ट्रकने समोरील बाजूने जात असलेल्या कंटेनरला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की ट्रक रस्त्यावर पलटी झालाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेत तातडीने वाहतूक नियंत्रणात आणली. अपघातामुळे घाटातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांच्या तत्परतेमुळे वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.